सगळ्या प्रकरणात सगळं रेकॉर्ड झालेलं पाहिजे, तर तुम्ही बघू शकता.
माहिती आहे ना.
एक शब्दाने तुम्ही या माणसाच्या बद्दल काही बोललेलं नाही. कोणी मला इथे सांगा, यांनी बोललेले आहे का इथे? तो तुमको कौन रखते हैं, ये आपने बोला है.
सर पैसा नहीं लाता हूँ, कभी मुझे पैसा लाता हूँ, तो मुझे तो कल से तुमको यहाँ कौन रखता मैं देखता हूँ. हे शब्द त्या माणसाने माझ्या कानात अजून फिरताय. खोटं बोलतोय. हा.
पहिली गोष्ट, तू मराठीत बोल आता. मराठी बोलावं लागेल तुला आता. आता विषय तुमच्या ऐकलं ना आम्ही, आता तू ऐक आमच्या, मराठीत बोल आता तू. नाही येत तर मराठी बोल. मराठी माणसाला कामावर काढतो, तू मराठीतच बोला तर तुझ्या आम्ही ऐकतो. मराठीत बोललं पाहिजे, मराठीत बोल.
कोणाला इसी लहजे में बोला?
नहीं मैडम, आपने कल छुट्टी लिया, परसों छुट्टी लिया था.
इसी लहजे में बोला.
सर ने तुमको अधिकार दिया था कि किसको ऐसा बोलने का, काम से निकल जा करके?
किसी को भी आपको अधिकार
नाही ना, त्याला विचारा, तुम्ही विचारा त्याला का असं बोलला त्याने.
मी त्यांनाही बोललो, मी दोघांनाही समजून सांगितलं.
एक बोलू तुम्हाला, राग नका मानू.
बोला ना.
या सगळ्या प्रकरणात सगळं रेकॉर्ड झालेलं पाहिजे, तर तुम्ही बघू शकता.
माहिती आहे ना.
एक शब्दाने तुम्ही या माणसाच्या बद्दल काही बोललेलं नाही. कोणी मला इथे सांगा, यांनी बोललेलं आहे का इथे या माझ्या माणसाच्या बद्दल की यांनी चुकीचं केलेलं आहे म्हणून?
एक नाही, नाही, मी सांगतो. त्यांनी त्यांना नाही बोला पाहिजे.
हिने पगार घेतला नाही, हिने पेमेंट केला नाही.
ऐका ना मॅडम, ऐका ना.
माझा ऐका, तुमचा मगासपासून ऐकत आली आहे मी. बसलोय आम्ही.
ह्यांनी ऍक्च्युली नाही बोला पाहिजे, हे मलाही मान्य आहे. मी ह्यांनाही समजून सांगितलं, त्यांनाही समजून सगळ्यांना सांगितलं होतं.
ह्यांना अधिकार दिलाय तुमच्या ऑफिसमध्ये की तुम्ही कोणाला पण कामाला ठेवू शकता, कोणाला पण काढू शकता, उडवू शकता करून धमकी देऊ शकता, कल को तुमको यहाँ पे कौन रखता है देखते हैं.
नाही, नाही, नाही. नाही, नाही, नाही.
तुम्ही ऐकलं नाही, यांचा आवाज मोठा होता, मी बाहेर होती.
सर पैसा मैं लाता हूँ, तभी बोले पैसा लाते हो तो मुझे क्यों तो कल से तुमको यहाँ कौन रखता मैं देखता हूँ.
माझ्या
हे शब्द त्या माणसाचे माझ्या कानात अजून फिरताय.
माझं
भाई, आप भी है ना, कुछ कमाने के लिए इधर आए, घरदार छोड़ के, बराबर है ना? तो हम लोग ऐसा नहीं बात कर रहे, तुम यूपी से आए तो इधर तुमको रखने का नहीं, तुमको निकाल देने का.
आप आए, आपको मराठी नहीं आता, आपको मराठी नहीं आता.
हम लोग ने ऐसा दादागिरी कर रहे, लेकिन आप लोग इधर आके दादागिरी कर रहे.
कितना साल हुआ आपको मुंबई में?
गलत है ना ये?
हम लोग हमारे महाराष्ट्र में काम कर रहे हैं, आप बाहर से आके हम लोगों को बोल रहे हो.
आप ऐसा बोलेंगे?
हम क्या
5-6 वर्षात युपीवरनं येऊन तू इथे मराठी माणसावर दादागिरी करतोय, विचार कर किती काय.
आणि आज माझ्या पोटावर पाय आणलाय.
आज तिला बोललो, उद्या हिला बोलेल.
बोलने का भी एक पद्धत रहता है, कैसा बात करने का.
हाँ?
वो लेडीज है और आपको तो हक नहीं है ये बोलने का. आपको करने का है तो करो, नहीं तो ऐसा काम मत करो. ये आप बहुत गलत काम किए सबसे
सर, सगळ्यांना सांगतो, एक तर ती राहील तर मी राहील. सर काय करणार? कलेक्शनचं काम तर करता नाही तर त्यांना ठेवणार, मलाच काढणार.
आता सर आम्हाला ही इथं सोडली ना काम, आता आम्हाला हा पण नाही पाहिजे.
सुनो, मैं क्या बोल रही है, एक मिनट, उनको आप निकालेंगे, चलो ठीक है, आप निकालेंगे ना उनको, आप नहीं इधर काम पे नहीं रखने का, ठीक है, या आप वो अपने मर्जी से जा रही है, ये सब मतलब ऐसे बातचीत होने के लिए, और वो बोल रहे मैं इधर नहीं रही, ठीक है, लेकिन आप कैसा इधर काम करेंगे, बताओ जरा.
त्याला पण काढा बाहेर.
मत करो, पहले उसको कलेक्शन निकालो.
ये गलत है ना. हम लोग ऐसा नहीं बोल रहे तुम्हारे पेट पे पाओ, हम लोग भी नहीं देने वाले. ये हमको अच्छा नहीं लग रहा है किसी को काम पे से निकाल देना, लेकिन आप गलत कर रहे हैं ना.
ठीक है, कोई बात.
त्यांनी आम्हाला लिहून द्यावं, मराठी माणसाची माफी मागावी आणि याचा राजीनामा पाहिजे आम्हाला.
यापुढे तू कोणाला धमकी देणार नाही, काय नाही.
सोडून पाहिजे.
एक नाही, दोनदा मॅडम धमकी देतोय.
आम्हाला सर तुमच्याकडनं ही अपेक्षा आहे की लिहून द्या आम्हाला.
धमकी देतोय म्हणे. म्हणजे आता तो बोलत आहे की नाही माहिती नाही.
हा?
म्हणजे ह्याच्यामध्ये किती गुण असेल? सगळ्यांना धमक्या देत फिरतोय.
हा, विचारा तोंडावर. घेऊन जाऊन इसको निकालना, इसको रखने का नहीं, एक पैसे का काम नहीं. मराठी माणसालाच काढायच्या माझ्यावर लागलेस तू.
नाही नाही, पण कसं आहे सर, आज तुमच्या मागे पण हे असं आहे, छोट्या मोठ्या गोष्टी.
मी सांगितलं ना, कलेक्शन आजपासून माणूस नाही करणार.
चुकीचं आहे. मग तुमची कंपनी पण चालू नाही शकत. मी हे सांगते
बॉसने ना बॉस सारखं राहावं.
मी सांगितलं आज तुम्हाला, हा माणूस कलेक्शन नाही करणार आजपासून.
हे जर असं होत असेल तर कंपनी पण चालणार.
नाही, कलेक्शन नाही पाहिजे आम्हाला, ऑफिसमध्ये नाही पाहिजे.
त्यांनी माझ्या पोटात पाय आणलाय.
नाही पाहिजे.
नाही करणार collection.
मला एवढं
मी तुम्हाला बोललो ना, शब्द ना.
नाही, मी तुमच्या भरोश्यावर आहे. आज माझ्या पोटात पाय आलाय ना, मला पण घरात मुलं आहेत हा.
कलेक्शन करू नका तुम्ही, मत करू. कसं आहे?
नाही, थोडक्यात नाही ताई, थोडक्यात नाही चालणार.
त्यांना सांगून मी.
नाही, आम्हाला नाही पाहिजे. राजीनामा पाहिजे आणि सॉरीचे लेटर पाहिजे इथे. आम्हाला नाही पाहिजे. ते कसं चालू करतो आम्ही बघतो ना इथे.
आप इधर सबसे पहले इधर सॉरी बोलने, माफी मांगेंगे.
जॉब आता होता तो पण गेला.
उनको बोलो गलती हो गई, सॉरी बोलो.
माझ्या मागून गाडी लावली या लोकांनी, यांनी लावली, तिने लावली, यांनी लावली.
मेरी गलती हो गई.
मॅडम बस.
मेरी गलती हो गई.
देखो भाई, मैं क्या बोल रही हूँ, ठीक है, सुनो मेरी बात, आप माफी मांग रहे हैं, ठीक है, लेकिन है ना, इसके आगे ऐसा काम मत करो.
अभी नहीं करूंगा.
देखो, तुम भी काम धंधे के लिए इधर आए.
मैं ऐसा नहीं करूंगा मैं.
हाँ, इसके लिए मैं बोल रही हूँ, अभी हम लोग है ना, हम लोग इतना है, सब सुन के है ना, बहुत बर्दाश्त की है हम लोग ने.
अभी मैं ठीक है.
हमारे जगह पे दूसरे कोई होते ना तो अभी इधर हंगामा हो जाता था.
हे बघा, आपला मराठी माणूस आहे ना, महाराष्ट्रातच काम करतो.
हम लोग है ना, ऐसा हंगामा
बाहेरचं येऊन जर आमच्यावर हे करणार तर आम्ही लोक बसवायला नाही होत.
मी म्हणलं ना, कलेक्शन दुसरा माणूस.
नाही नाही ताई, हे थोडक्यामध्ये करणार. रिजेक्ट पाहिजे. आपण येऊन रिजेक्ट काय भेटलंय? परत कलेक्शन हा नाही तर चालूच राहील. हा काम इथेच करेल ना मान ताट करून.
नाही नाही, कशाला?
आम्हाला नकोय सर.
काय म्हणजे आणि काय पाहिजे?
आता आम्ही फक्त निवेदन करून बोलतोय, आम्हाला हात सोडता येतं.
नाही, नाही.
आम्हाला नाही पाहिजे. बस.
मग मी काय बोललो तुम्हाला?
आमच्या मराठी माणूस इथे काम नाही करेल आमच्या महाराष्ट्रामध्ये. हा युपीवाला येऊन करेल.
नाही म्हणलं तुम्हाला, शब्द दिला ना मी.
शब्द दिला.
तुम्ही बोला कलेक्शन नाही करेल, तो कामावर नाही पाहिजे आम्हाला इथे. सन्माननीय राजसाहेबांना.
सन्माननीय, मैं माफी मांग रहा हूँ.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे.
सम्माननीय राज साहब ठाकरे, मैं माफी मांगता हूँ. मेरे से दोबारा ऐसा गलती नहीं होगी.
हाँ, और बहन लोग से, मराठी बहन लोग से कोई भी ऐसा मैं गलत बात नहीं करूंगा.
गलत बात आज के बाद मैं बहन लोग से नहीं.
कोणत्याही मराठी माणसाला उघड
सगळे झालं ना, बहीण लोक आले.